आनंद माने म्हणाले की काय हरकत नाही रंजनाच्या मागे उभी करा मैत्रीण म्हणून तिची हा <laughs> तर मग मी म्हंटल की छोटासा रोल असेल ना तर मग mm -hmm. पप्पा म्हणाले की हो छोटाच रोल तुला कारण कॅमेरा सेन्स येण्यासाठी mm -hmm. तुझी सुरुवात ही ज्युनियर पासूनच झाली पाहिजे मग hmm. मला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्याच्यात पाठीमागे कुठेतरी उभं केलं कुठेतरी गाण्यात हात दिसतोय कुठे एवढं कुठेतंगडत असं म्हणजे फारसं चेहरा विहराही दिसत नव्हता त्याच्यात माझा hmm. पण मग मला मी त्यांना विचारलं म्हणलं असं का केलं तुम्ही तर मला ते म्हणाले नाही काय आहे ना डोक्यात हवा मेन लीडसाठी जर मी तुला हे केलं तर तुझ्या डोक्यात हवा जाईल आणि तुला त्या ओध्याची किंमत राहणार नाही आयुष्यात स्ट्रगल हा खालपासून सुरुवात कर तिथून ति, ति, कर बरोबर तेव्हा तुला कळेल की काय ह्याच्यामध्ये किती जद्दोजहद असते आणि किती मेहनत करावी लागते त्यामुळे त्यांनी जाणून बुजून माझ्यासाठी कधीही प्रयत्न केले नाही पण हा <laughs> तोच सिनेमा आहे ज्याच्यात बाबा आणि तुम्ही yes. एकत्र बाबा हिरो होते हिरो हा रंजना हिरोईन रोई होती त्याच्यामध्ये मेन लीड करत होती आणि शांताराम बापूचा राजकमलचा सिनेमा होता सिनेमा होता, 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 हो। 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 होता पण त्यावेळेला रंजना स्टार असणार ऑफकोर्स त्यावेळेला रंजनाचा पण हो तसा दुसरा तिसराच पिक्चर होता तो पण काय शांताराम बापूंची वत्सलाबाई देशमुखांची मुलगी आणि इतकी सुंदर त्याच्या आधी झुंज वगैरे तिचं पिक्चर आलं नाही झुंज नाही दुसरा कुठला पिक्चर आला होता तर ऑफकोर्स स्टार तर होतीच मग त्यांच्यासोबत म्हणजे आता सेट वर गेल्यानंतर असं असतं ना राजा गोसावींची मुलगी आहे त्यामुळे थोडीशी वेगवेगळी ट्रीटमेंट ऑफकोर्स मिळते तशी तुम्हाला मिळाली होती का आणि रंजना यांच्यासोबत काही क्षण घालवण्याचा त्यावेळेला हे मिळाला होता चान्स मिळाला रंजना ताईला मी खूप अशी बघत बसायची ती तिचे मॅनरिजम कसं ती काम करते काय वगैरे छान वाटायचं पण तसं काही म्हणजे बॉन्डिंग वगैरे काही झालं नाही म्हणजे नाही तिच्याकडनं आणि मी तर अगदीच होते काहीच कळत नव्हतं सगळ्यात मागे टाकलं गेलं मला खूपच रॉंग होते मी त्यावेळेला मलाच येत नव्हतं काम करता पण असं असतं ना बऱ्याचदा जसं मला हा प्रश्न थोडासा सतावतो की आई वडिलांची दोघांची मतं असतात की मुला आणि त्यांची कधी कधी ती पटत नाहीत आपल्या मुलांनी कोणत्या क्षेत्रात जावं बऱ्याचदा आईला असं वाटत असतं मुलाने हे करावं वडिलांना वाटत असतं मुलाने हे करावं मग त्यावेळेला जेव्हा तुम्ही हळूहळू अभिनयाकडे तुमचा कल जात होता तेव्हा आईचा कुठे विरोध होता की नाही नको कारण तिने कदाचित जवळून या क्षेत्राला पाहिलं असेल आणि त्यात कदाचित कधी होरपळली असेल कदाचित कधी काही प्रसंग असे आले असेल की नको आपली मुलं इथे नको तर तसा आईकडनं विरोध झाला किंवा तिचा सपोर्ट कसा तसं तर नाही झालं कारण काय झालं की म्हणजे हे असला नवरा नको गो बाई वगैरे ते सगळी गोष्ट वेगळी पण त्यानंतर खूपच म्हणजे डाऊनफॉल आमचा सुरू झाला आणि मग त्यावेळेला आईच इच्छा होती की तू आता काम, काम कर की थोडाफार सपोर्ट मिळेल घराला हे अर्थात वडिलांना काही माहीत नव्हतं पण मग मा, आई मला मुंबईला घेऊन आली आणि मग मी खूप स्ट्रगल केला त्यावेळेला पण त्यावेळेचं वातावरण फार वेगळं होतं कारण मी अगदी बारीक होते आणि तेव्हाच्या हिरोईन्स अशा छान धष्टपुष्ट अशा मला ते रिजेक्टच केल्या गेलं टू बी व्हेरी फ्रँकली नाही जमलं माझं पण असं नाही व्हायचं की बाबा आता जसं आम्ही ऐकतो की नेपो किड स्टार किड्सना लगेच संधी मिळते मग राजा गोसावींची मुलगी आहे म्हटल्यावर कुठेतरी तो दृष्टिकोन एक वेगळा असू शकतो बाबा वडील एवढे टॅलेंटेड ऍक्टर आणि आहेत आणि इतकं त्यांचं मोठं प्रस्ताव आहे भले पडता काळ सुरू असेल तरी पण तो मागचा थोडा विचार केला जातो तसं नाही झालं तुमच्या बाबतीत संधी देताना म्हणूनच मला काम मिळालं नाही कदाचित म्हणूनच मला काम मिळालं नाही की एवढं मोठं नाव आहे या मुलीच्या पाठीशी तर काही नाही आपल्याला इथे काही हात <laughs> मारता येणार नाही तर कशाला उगाच चला लांबच ठेवा असं झालं ते थोडंसं लावते <laughs> <laughs> हे या इंडस्ट्रीचे उसूल आहेत पहिलं रिजेक्शन आठवते कुठेतरी छान एका हुरुप घेऊन तुम्ही कामाला गेलात आणि तिथे असा नकार पचवावा <coughs> लागला खूप ठिकाणी खूप ठिकाणी असं झालं हे काय आता कसं सांगू मी तुला की इथे तेव्हा होतं नेपोटिझम तेव्हा पण होतं पण जाऊ दे आता मला नाही बोलायचं त्या बाबतीमध्ये आता मी आयुष्याच्या ह्या पडावावरती उभी आहे की सगळंच छान आहे सगळं चांगलं आहे माझ्यासाठी मला परमेश्वराने खेचून घेतलं नवरती हात दिला माझ्या माझ्या हिश्याचं जे काय अस्तित्व आहे ते या इंडस्ट्रीत मी निर्माण केलं काही लोक मला ओळखतात ना खूप मोठी गोष्ट आहे कशाला आता मागे पुलावरून खूप पाणी वाहून गेलंय सोडून द्यायच्या सगळ्या गोष्टी पहिला ब्रेक आठवतोय पहिला ब्रेक नाटकात तर मी खूप कामं केली त्याच्यानंतर मो मोहन काकांना काय झालं युवदर्शनला विनय आपटेनी माझी आणि माझ्या मिस्टरांची मुलाखत घेतली ती आमचं मॅरेज ब्युरो होतं तर ते यंग कपल कसं मॅरेज ब्युरो चालवतं आणि त्यावेळेला ते ह्याच्यावरती काय ते म्हणतात मुलींचे इंटरव्ह्यूज वगैरे घेऊन माहिती ती मुलगी डायरेक्ट कधी समोर नाही यायची तिचे इंटरव्ह्यूज वगैरे दाखवल्या जायचं असं ते वेगळ्या लेवलला आम्ही मॅरेज ब्युरो सुरू केलं होतं तर म्हणून युवदर्शनमध्ये आमचे इंटरव्ह्यू झाले होते दोघांचे आणि त्यावेळेला माझं लग्नानंतरची गोष्ट करते मी आणि त्यानंतर माझं पर्सनल लाईफ खूप असं भयानक चाललं होतं सगळं जॉईंट फॅमिली होती आणि खूपच वेगळ्या लेवलला चालू होतं तर तो इंटरव्ह्यू खूप क्लिक झाल्यानंतर मी त्याचीच अपॉर्च्युनिटी हे करून मा मी आईला सगळं माहिती होतं माझ्या मा आई माझी मोहन काकांना जाऊन भेटली आणि मोहन काकांना सांगितलं की पर्सनल लाईफ खूप रोलर कोस्टर सारखं खालीवर खालीवर चाललं मोहन आपल्या मोहनबाग मोहनवाग तर, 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 तर हिला काम करायचं आहे तर हुँ. का म्हणजे तुम्ही बघा म्हणून मग मोहन काकानी मला रास संन्याचे नाटक दिलं पण मी घरामध्ये वेगळं सांगितलं त्यावेळेला मग एका स्त्रीला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर किती तिला ते सगळे टास्क हे करायला लागतात पण घरातनं परवानगी नव्हती माझ्या लग्नाच्याच वेळेला माझ्या सासऱ्यांनी सांगितलं होतं की आम्ही काम मात्र करू देणार नाही या क्षेत्रामध्ये पण मग माझ्या जेव्हा सेल्फ रिस्पेक्टवरती जेव्हा <laughs> गदा यायला तेव्हा माझ्यासमोर हेच एक क्षेत्र होतं कारण लहानाची मोठी मी या क्षेत्रात झाल्यामुळे मला ते जास्त इझी होतं निदान त्या वातावरणाशी माझी ओळख तरी होती तर मग मोहन काकांना माझ्या आईनी जाऊन सांगितल्यानंतर मग मला त्याने मध्ये शिवानीच्या कॅरेक्टरसाठी कास्ट केलं म्हणजे अशी माझी ही सुरुवात झाली आणि मी घरामध्ये सासरी सांगितलं आता बोलायला हरकत नाही कारण आता कोणीच राहिलं नाही आहे माझ्या घरचं तर मी सांगितलं की युवदर्शनचा सा इंटरव्ह्यू बघून मला मोहन काकांनी विचारलं